नाही
नाही काय करत. अरे असंच ते करते.
त्याला
म्हणा बुबू ये. घाबरायचं नसतं. त्याला म्हणा माझ्या इथे बस, माझ्या माझ्या सायकलमध्ये बस, इथे बस. त्याला बोलव, ये ये बस. अरे ये म्हणा बुबू. बोलो बोलो ना. नाही म्हणा इथे बस, माझ्या इथे बस.
इथे बस नाही, ते मागे बसतो.
मागे बसतो.
हा.
बोलव मग त्याला.
ये ये. नाही येत.
नाही आहे.
नाही.
तुझं ऐकत नाही बुबू?
नाही.
ठीक आहे, बाय कर मग त्याला.
बाय.
बुबू बाय.
बाय बुबू.